तुझ्यावर प्रेम केलं हाच माझ्या जिवंतपणीचा पुरावा. अखेरपर्यंत कविते तुझा नि माझा संग उरावा. नमस्ते, मी Kranti patil पुन्हा एकदा माझ्या कवितेच्या यूट्यूब चॅनेलवर सर्वांचं सहर्ष स्वागत करते. नुकतंच महाराष्ट्रात उत्साहानं साजरा होणारा गौरी गणपतीचा आपला सण साजरा झाला आणि या सणाच्या धावपळीतून आज मीही निवांत झाले आणि तुम्हीही निवांत झाला असाल अशी आशा करते. तर अशी ही कविता आणि या कवितेबद्दलचं माझं नातं हे अखेरपर्यंत राहावं असं मला नेहमीच वाटतं. आणि या सणावाराच्या गडबडीत आता हे माझं कवितेचं अंगण, हे काव्यांगण जरा सुनंसुनं झालं असं मला वाटतं. आणि म्हणूनच आज मी पुन्हा एकदा माझ्या काव्यांगणमध्ये तुम्हाला घेऊन जाणार आहे. तर हे काव्यांगण म्हणजे नक्की काय हा प्रश्न तुम्हाला पडला असेल, हो ना? तर आपल्या प्रत्येकाच्या घराला एक अंगण असतं बघा, आणि अंगणाशिवाय घराला शोभा नाही असं म्हणतात. कारण अंगण हे आपल्या घराची शोभा वाढवतं. या अंगणात अनेक फुलं झाडं असतात, फळझाडे असतात, रांगोळी दारात सजते आणि असं हे अंगण आपल्या स्वागताला जणू सज्ज असतं असं वाटतं. तर असंच हे अंगण माझ्या कवितेतसुद्धा आहे आणि त्यालाच आम्ही काव्यांगण म्हणतो. तर आज मी तुमच्यापुढं माझी काव्यांगण ही स्वरचित कविता सादर करणार आहे. चला तर मग थेट कवितेकडं. माझ्या कवितेचं नाव आहे काव्यांगण.
माझ्या बाई काव्यांगणी सडा पडतो शब्दांचा. माझ्या बाई काव्यांगणी सडा पडतो शब्दांचा, नित्य वाहे दरवळ सुवासित विचारांचा. बघा हं, माझ्या काव्यांगणी काय काय आहे ते. माझ्या बाई काव्यांगणी सडा पडतो शब्दांचा, नित्य वाहे दरवळ सुवासित विचारांचा. नानाविध फळे फुले, नानाविध फळे फुले डोलतात काव्यांगणी. नानाविध फळे फुले डोलतात काव्यांगणी, कडू गोड रसगंध झिरपतो मनातुनी. नानाविध फळे फुले डोलतात काव्यांगणी, कडू गोड रसगंध झिरपतो मनातुनी. सोनं तांबूस किरणे, सोनं तांबूस किरणे काव्यांगणी पसरली. सोनं तांबूस किरणे काव्यांगणी पसरली, नव आशांची किरणे लेखनीत विखुरली. सोनं तांबूस किरणे काव्यांगणी पसरली, नव आशांची किरणे लेखिन लेखनीत विखुरली. काव्यांगणी ग गुंफिते मौल्यवान शब्द फुले. काव्यांगणी ग गुंफिते मौल्यवान शब्द फुले, आठवांच्या हिंदोळ्यात झुलतात शब्द झुले. जाई जुई सोनचाफा, जाई जुई सोनचाफा काव्यांगणी फुलारतो. जाई जुई सोनचाफा काव्यांगणी फुलारतो, कामक्रोध मोह मायेला असा कसा वेडावतो. आगळाचं चक्रव्यूह, बघा हं, आगळाचं चक्रव्यूह माझ्या बाई काव्यांगणी. आगळाचं चक्रव्यूह माझ्या बाई काव्यांगणी, असा वेगळाच गुंता भावनेच्या रणांगणी. असे सजले धजले, असे सजले धजले मनातले काव्यांगण. असे सजले धजले मनातले काव्यांगण, हास्य लकेर घेऊनी धावे वारुसम मन. हास्य लकेर घेऊनी धावे वारुसमे वारुसम मन.
तर माझी ही कविता, माझं हे काव्यांगण तुम्हाला जर आवडलं असेल तर मला लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका आणि माझ्या चॅनेलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.